नमस्कार मंडळी, नमस्कार. तर हे आहेत मॉडर्न सखा पाटील आणि पाटील आले तर आपल्या लाडक्या बहिणीला भेटायला. अहो रखमानाने आज येळेच्या अर्धा तास आधीच त्यांची वाट बघत बसल्या. अहो पर नेहमी असं नव्हतं बरं का. पाटील नेहमी सणासुदीला येळेवर यायचे, पण रखमानानी काही ना काहीतरी कामात ऑलवेज बिझी असायच्या. आणि हे बघून पाटलांना आपल्या लाडक्या बहिणीचं लईच वाईट वाटायचं. मग पाटलांनी डोकं लावलं. पाटलांनी इंग्लिश कंपनीचं एक वॉशर मशीन तायडीला गिफ्ट केलं, पण आता इंग्लिश मशीन ते चार दिवसातच बंद पडलं. मग पाटलांनी पुन्हा डोकं लढवलं आणि खरेदी केलं अस्सल मराठमोळ्या माणसाचं मराठमोळं राजगडचं वॉशर मशीन, निबार दणकटन कामाला बळकट. मग आता रखमानानी रखमानानी स्मार्टली, हॅपीली आणि न थकता तिची सगळी कामं करते.